आपण पाहतात ग्रामीण महाराष्ट्र न्यूज. श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट पुणे व सुवर्णयुग गणेश मंडळ यांच्या वतीनं पुणे येथील दगडूशेठ हलवाई गणेश मंदिरामध्ये गणेश उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. दरवर्षी कार्तिक शुद्ध चतुर्थी या दिवशी उमांगमलज गणेश उत्सव साजरा करण्यात येतो. याही वर्षी श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट पुणे व सुवर्णयुग गणेश मंडळ पुणे यांच्या वतीनं हा उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. यानिमित्त मंदिरामध्ये नारळाची आरास करण्यात आलेली होती. यावेळेला विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टचे अध्यक्ष अशोक गोडसे, सुवर्णयुग गणेश मंडळाचे कार्यकर्ते सुनील रासने, महेश सूर्यवंशी, माणिक चव्हाण, हेमंत रासने, प्रकाश चव्हाण इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळेला सर्वांनी भक्तिभावाने कोरोनाचा नाश करण्याची प्रार्थना यावेळेला गणेशाला केली आणि गणेशाला प्रार्थना करून सर्वांना सद्बुद्धी देण्याची मागणी यावेळेला करण्यात आलेली आहे. यावेळेला बोलताना ट्रस्टचे अध्यक्ष अशोक गोडसे म्हणाले,
जय गणेश. आज विनायकी चतुर्थी आणि गणपती बाप्पाचा दरवर्षी चार वाढ आहे. आत्ताच्या आलेला या करोनाचा सगळा प्रादुर्भाव निघून जावा आणि लोकांचं जनजीवन हे पूर्ववत सगळं परत त्यांना अत्यंत चांगल्या प्रकारचं आरोग्य लाभो या निमित्तानं ही आपण सोडलेला एक संकल्प होता. तो गणराया आपल्या सगळ्यांच्या प्रार्थनेनं पूर्ण करीलच. जय गणेश, जय गणेश.